तर ज्या सिंड्रोम संदर्भात अजित पवार यांनी आता नुकतंच भाष्य केलेलं आहे, त्या राज्यामध्ये गुईलेन बॅरे सिंड्रोमच्या रुग्णांची संख्या 59 वर पोहोचलेली आहे. त्यातील 12 रुग्ण सध्या व्हेंटिलेटरवर आहेत. राज्यामध्ये सर्वाधिक 56 रुग्ण पुण्यातील आहेत. दरम्यान सिंहगड रस्त्यावरील पाण्यामुळे रुग्णसंख्येमध्ये वाढ झाल्याचं आरोग्य तज्ज्ञांचं मत आहे आणि त्याचमुळे आरोग्य विभागानं पुणे पालिकेला 2 लाख घरांचं सर्वेक्षण करण्याच्या सूचना दिल्या. या संदर्भामध्ये न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर सादिक पठाण यांच्याशी सविस्तर बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी Rahul Kulkarni यांनी. आपण पाहूयात.
नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTVमध्ये तुमचं स्वागत आहे. घाबरण्यासारखी गोष्ट नसली आणि हा आजार हा संसर्गजन्य जरी नसला तरी पुण्यामध्ये विशेषतः धायरी आणि सिंहगड रोडवरती जे दूषित पाणी आहे त्या पाण्यामुळं एक गुयनबारी, खरं तर am I right doctor?
Yes.
Guillain Barre, मी डॉक्टरांचा परिचय करून देईन. तर तो आजार हा अचानकच वाढला आणि एक नाही दोन नाही जवळपास 26 रुग्ण हे जे आपण लसांचा आजार म्हणायचं त्याला, बरोबर ना?
जी, हो सर.
की हे डॉक्टर सादिक पठाण आहे जे न्यूरोलॉजिस्ट आहे. मी पुण्यातल्या प्रसिद्ध अशा सह्याद्री हॉस्पिटलमध्ये आणि मी डॉक्टर साहेबांच्या बरोबर चर्चा करणार आहे ते ह्या गुयनबारी ह्या रोगासंदर्भात, रुग्णांसंदर्भात, उपचार प्रणाली संदर्भात. सो आधी तर जनरल आपण गुलनबारीच म्हणतो त्याला ना?
जी साहेब. गियाबारी सिंड्रोम, ज्याला कॉमनली GBS म्हणतो, हा एक प्रकारचा नसांचा आजार, अचानक दृष्टिकोनाने स्टार्ट होणारा आजार आहे. युजली इन्फेक्शन झाल्यानंतर हा आजार स्टार्ट होतो. म्हणजे इन्फेक्शन, कुठलाही एक इन्फेक्शन झाल्यानंतर आपली प्रतिकारशक्ती त्याच्यावरती काम करायला लागते. ही प्रतिकारशक्ती विपरीत होऊन स्वतःच्या नसांवरती इफेक्ट करून नसांना सुजवते. त्याच्यामुळं पॅरालिसिस स्टार्ट होतो. पॅरालिसिस कॉमन व्हेरियंट जे आहे ते पायातून युजली स्टार्ट होतो. पायातून पसरत पसरत वरती यायला लागतो. जवळपास हा पसरत वरती जाऊन हातापर्यंत जातो. जेव्हा हात वीक व्हायला लागतं, श्वास घ्यायला त्रास होतो. ज्यांना श्वास घ्यायला त्रास व्हायला लागलं की व्हेंटिलेटरची गरज पडू शकते. जर पेशंटला गिळायला त्रास होत असेल, नाहीतर तोंड वीक पडत असेल, त्यांनाही व्हेंटिलेटरची गरज पडू शकते. म्हणून या आजाराला जरा भीतीदायक स्वरूप पडू शकतो. त्यामुळं हा आजार लवकर पकडणं आणि लवकर ट्रीटमेंट करणं गरजेचं राहतं.
तुमच्या बोलण्यात मला असं लक्षात आलं की स्वतःच्याच आपल्या शरीरातली जी रोगप्रतिकारक शक्ती आहे ती आता असं रिस्पॉन्स देते की ज्यामुळं स्वतःच्याच शरीरातल्या ह्या रोगप्रतिकारक शक्ती ह्या स्वतःच्याच शरीराला घातक ठरतात.
बरोबर.
बरोबर ना?
बरोबर. कुठलंही इन्फेक्शन घडलं तर ते त्याला काढण्यासाठी आपली अँटीबॉडीज तयार होतात. त्या अँटीबॉडीज त्या युजली लागतात ते इन्फेक्शनला मात देण्यासाठी, पण ते अँटीबॉडीजला माहिती नाहीत आपली बॉडी कुठली आहे आणि फॉरेन बॉडी कुठली आहे.
Foreign body कुठली.
त्याच्यामुळं ते एवढा हल्ला करायला लागतात की त्या हल्ल्यामध्ये आपल्या स्वतःच्या नसांवरती इफेक्ट चालू होतो. आणि हा कॉम्प्लिकेशन दिसायला
राईट. हा आजार संसर्गजन्य नाही.
नाही आहे.
बरोबर.
नाही आहे.
बरोबर. त्यामुळं पुण्यातल्या इतर सामान्य माणसांनी घाबरण्याची गरज नाही.
नाही आहे. पण ज्या आता जे काही साथ आली आहे कंपायलोबॅक्टर जेजुनी, हा इन्फेक्शन बरंच सीझनल आउटब्रेक घेऊन येतो. हा जो कंपायलोबॅक्टर जेजुनी जे ऑर्गॅनिझम आहे ते आपल्या फूड वॉटर कंटॅमिनेंटमुळं पसरतो. हा युजली इन्फेक्शन होऊ नये म्हणून बॉइल्ड वॉटर ठेवणं, फूड हॅबिट चांगली ठेवणं, हा, तर हा इन्फेक्शन युजली होऊ नये या संदर्भात जरा प्रिकॉशन घेतलेले बरं पडतात.
म्हणजे बाहेरचं खाऊ नये. ओके, आता मी दोन प्रश्न विचारतो.
जी.
कोणत्या वयोगटाला तो होतो हा एक प्रश्न, आणि दुसरा प्रश्न याची लक्षणं काय?
हा वयोगट लहान मुलांपासून वयस्कर लोकांमध्ये कोणाला Any age.
Any age group. लक्षणं?
लक्षणं रॅपिड वीकनेस चालू होणं, म्हणजे प्राथमिक हे जे व्हेरियंट्स पण असतात, बट कॉमन व्हेरियंट जे आपण बघतो ते पायातून वीकनेस चालू होणं, म्हणजे स्टार्टिंगला बसून उठायला जमत नाही, नाहीतर अचानक रात्रीपासूनच उठायला जमत नाहीये, चालताना तोल जायला लागलं, बॅलन्स जायला लागलं, हा ह्यानी स्टार्ट होतो. नंतर एवढं चालू होतं की बेडवरनं उठतच नाहीये किंवा बेडवरनं टर्न करायला पण प्रॉब्लेम होतो. मग काही 2-3 दिवसात हात उचलायला प्रॉब्लेम होतो, मग गिळायला त्रास होणं, श्वास घ्यायला त्रास होणं. तर हा झपाट्याने स्लो प्रोग्रेस होत असेल तर it is fair enough, but झपाट्याने प्रोग्रेस होत असेल तर it requires urgent therapy.
Okay, मग इथे उपप्रश्न की ज्यांना त्याची बाधा झाली आहे त्या रुग्णामध्ये हा किती दिवसाच्या झपाट्याने त्याचा प्रोग्रेस?
जी साहेब, व्हेरी गुड क्वेश्चन. आणि हा युजली 4 आठवड्यापर्यंत त्याचं वाढत वाढत राहतो. तर GBS 4 आठवड्यापर्यंत खूप निरीक्षण खूप निगराणीखाली, Observation खाली बघायला लागतं, बिघडतोय का.
निगराणीखाली. Observation.
आणि 4 आठवड्यात तो बिघडत राहतो. मग एक प्लॅटू फेज येतो की ज्या वेळेस तो सस्टेन राहतो आणि मग रिकव्हरी फेज चालू होते.
Sustain होतो.
ओके. जर तब्बल अशा पेशंट्सना तुम्ही वर्षानंतर, 6 महिन्यानंतर किंवा वर्षानंतर बघितलं, ते इम्प्रूव्ह झालेले असतात, पण काहीतरी डिसेबिलिटी, खास करून 60 वर्षाच्या वयाच्या वरती असतील किंवा डायबिटीज असेल तर थोडंसं फूट ड्रॉप, पायामध्ये थोडंसं अपंगत्व थोडं उरलेलं असतं, पण लहान मुलं खूप चांगले रिकवर होतात.
Fine, recover. ओके, मी आता डॉक्टर साहेबाकडे काही तांत्रिक गोष्टीचा पण त्या प्रश्नांची उकल करून घेणार आहे. ते जरी तांत्रिक असलं तरी आपल्याला साधारणपणे कळावं म्हणून डॉक्टर साहेबांनी त्यांच्या कॉम्प्युटरच्या स्क्रीनवरती हे सगळं एक डायग्राम, मला वाटतं पिक्चरच आहे. डॉक्टर साहेब, हे काय दाखवतं गुलन बरी?
सर, मेनली म्हणजे हा नर्व्सला कोटिंग असते वरती एक. फॉर एक्झाम्पल, कुठलीही नर्व नसं असतील तर त्याच्यावरती एक इन्सुलेशन आहे. फॉर एक्झाम्पल, हा जर आपण बघितलं तर एक वरती कवर आहे आणि खाली एक ॲक्झॉन कॉपर ट्यूब आहे.
कव्हर आहे त्याच्यावरती घातलेलं आवरण.
हा, तर याप्रमाणे वरती एक ह्याचं कवर एक असतं जे कंडक्शन फास्ट नेतं. हा, नसांचं कंडक्शन म्हणजे इम्पल्स झपाट्याने नेतं. हा, GBS मध्ये जर हा ह्याच्यामध्ये जिथं कंडक्शन आहे ह्याच्यावरती इम्युन हल्ला झाला तर त्याची रिकव्हरी बेटर असते. हा, पण हे आतली जर कॉपर ट्यूब ह्या ॲक्झॉन पर्यंत जर डॅमेज होत असेल तर त्यांची रिकव्हरी जरा स्लोअर असते.
ओके.
हा, खास करून हा कंपायलोबॅक्टर जेजुनीचं मुळे जो व्हेरियंट दिसतो ते ॲमसान व्हेरियंट असतो, मोटर सेन्सरी ॲक्झॉनल न्यूरोपॅथी, त्याची रिकव्हरी जरा स्लोअर असते.
आणि तिसरी एक दिसते ते?
ते जरा व्हेरियंट आहे साहेब की काही GBSचे व्हेरियंट असतात की ते नुसते क्लासिकल असेंडिंग पॅरालिसिस न करता, म्हणजे खालीपासून पॅरालिसिस वरती वरती जाण्यापेक्षा न करता वेगळ्या रूपांतर येतात की नुसतं डोळ्यांचं तिरळापणा चालू होतो, बॅलन्स जायला लागतो किंवा गिळायला त्रास होतो. हे व्हेरियंट आहे GBSचे, हेही GBS असू शकतो.
फाईन.
याला मिलर फिशर व्हेरियंट म्हणतात.
ओके.
दुसरं व्हेरियंट असतो की काही GBS नुसते लोकलाइज फॉर्म असतात की फक्त गिळायला आणि हात वीक दिसतो. काही व्हेरियंट असतात की नुसते डिसेंडिंग म्हणजे वरून पॅरालिसिस खालीपर्यंत जायला लागतो. जी.
तर मला तुम्ही त्यातले तज्ज्ञ नाही तरी पण, कारण सेंचुरी ओल्ड असल्यामुळं आयुर्वेद आणि होमिओपॅथीमध्ये ह्याच्यात काही उपचार आहेत का? I really don't know because you are able to comment on it, but
See, काय आहे, कुठल्याही पथीवरती आहे नाही म्हणण्यासाठी त्यामध्ये नॉलेज हवं.
fine.
I
Have you heard that की आयुर्वेदामध्ये याच्यावरती काही उपचार आहेत? आणि प्लीज आता त्याच्यामध्ये हा इतका गंभीर स्वरूपाचा आजार असल्यामुळं ॲलोपॅथी आणि होमिओपॅथीमध्ये तुमचे expert doctors with the help of allopathy कोणी सांगत असेल तर हा प्रश्नच खरं तर त्यांना अप्रोप्रिएट नाही, पण खर्च साधारणपणे ह्या रुग्णांना किती होतो?
सर, हो, खर्चिक आहे, कारण इम्युन थेरपी खर्चिक असते. हा, इम्युनोग्लोब्युलिन्स खर्चिक आहे, वेटनुसार जातात. दुसरं ऑप्शन राहतो प्लाझ्मा एक्सचेंज, म्हणजे शरीरातलं ब्लड काढून त्याला प्लाझ्मा एक्स्ट्रॅक्ट करून परत रिइन्फ्यूज करायचं.
प्लाझ्मा एक्स्ट्रॅक्ट करून बाजूला.
तर this therapy goes in lakhs.
Okay, lakhs, around 10 lakh वगैरे?
नो साहेब, म्हणजे plasma exchange can go about 2-3 lakhs हे पडतो. हा, IVIG पण त्या रेंजमध्ये पडतो.
ओके.
This one, but या व्यतिरिक्त ICU stay, ventilator stay ह्याचा खर्च जास्त तर initial spend plasma exchange, immune therapy जे पैसे जातात, they well spend, I could say, कारण ICU stay कमी येतो, व्हेंटिलेटरवर स्टे जरा कमी राहतो, रिकव्हरीची फेज जरा कमी राहते, फिजिओथेरपी लवकर कमी लागते.
खर्च जास्त आहे. आणि साधारणपणे रुग्णाला रुग्णालयात किती दिवस राहावं लागतं?
Depends case to case to case, किती जोराने पॅरालिसिस आहे, किती.
Depend on case to
काही ना जस्ट माइल्ड असतं, ते आयसीयूत ॲडमिट करायची पण गरज नसतात त्यांना, आपण वॉर्डमध्ये सुद्धा देतो.
आता पुण्यातले, हा, ओके.
जी, हा, तर आयसीयूत ॲडमिट करायची किंवा इम्युन थेरपी कोणाला देतो? जर चालायला खूप डिफिकल्टी येत असेल, 10 मिनिटावरती चालायला जमत नाही.
तुम्ही वारंवार इम्युन थेरपी, इम्युन थेरपी म्हणता, म्हणजे तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढवणं असं त्याचा अर्थ?
जे विपरीत रोग प्रतिकारशक्ती झालेली आहे त्याला दबून ठेवण्यासाठी immune therapy.
इम्युनोसप्रेस करायचं त्याला.
जी साहेब.
बरोबर ना?
जी साहेब.
हे शेवटचा प्रश्न.
म्हणजे तो हल्ला
हा, म्हणजे तो हल्ला पुन्हा रिवर्ट करणार नाही.
हा, वाढू नये यासाठी. ओके, इम्युन थेरपी नाही दिली तरीही बरेच लोक स्वतःहून सुद्धा सबसेट होतात.
शेवटचा प्रश्न. आता पुण्यातले, महाराष्ट्रातल्या इतर शहरातल्या कोणत्याही व्यक्तींनी या रोगाबद्दल काळजी करण्याची गरज नाही. एक क्लस्टर डेव्हलप झालेलं आहे आणि ते क्लस्टर दूषित पाण्यामुळं तयार झालं आहे असा प्रायमरी अहवाल आहे. हे असं होतं दूषित पाण्यामुळं?
हा इन्फेक्शन म्हणजे दूषित पाण्यामुळे कुठलाही येऊ शकतो, म्हणजे टायफॉइड येऊ शकतो. GBS हा त्याचं कॉम्प्लिकेशन आहे, हा बॉडी रिॲक्ट करते. तर सेफ राहण्यासाठी जनरल प्रिकॉशन्स सगळ्यांनी वापरायचे. की पाणी, उकळून घ्या.
तेच सांगा की काय करायला पाहिजे? पाणी उकळून घ्या.
मेक शुअर तुम्ही फूड बाहेरचं खाऊ नका.
हे मास्क वगैरे घालायची गरज नाहीये?
मास्कची ह्याला गरज नाहीये, बट अदर व्हायरसेस स्टँडर्ड म्हणजे new new viruses, if you तुमची प्रतिकार, तुम्ही कॅन्सर
स्टँडर्डसाठी तर तो मास्क Immunocompromised
immuno compromise असाल तर use a mask or crowded प्लेसेसमध्ये mask use करा. तुम्हाला स्वतः कोल्ड
मी तुमचा हातात हात घेऊ शकतो?
या, का नाही?
हा, म्हणजे असा एखाद्या रुग्णाला त्यामुळे संसर्ग नसल्यामुळं असा काही
GBS नाहीये समजा, जस्ट इन्फेक्शन झाल्यानंतर काही आठवड्यानंतर कॉम्प्लिकेशन घडणार.
हा, पण ते शरीरात घडणार आहे त्या व्यक्तीच्या. त्याच कुटुंबातले जे इतर सदस्य आहेत त्यांना हा रोग होऊ शकतो?
म्हणजे जो इन्फेक्शन होऊन गेलेला आहे साहेब, हा तो इन्फेक्शन कंपायलोबॅक्टर जेजुनी कुणालाही होऊ शकतो, पण त्याची बॉडी कशी रिॲक्ट केली त्याच्यावरती आहे.
React करते.
माझी बॉडी, मला हा इन्फेक्शन होऊन गेलेला आहे, तुम्हालाही होऊन गेला आहे, पण सगळे
How our body responded to the
It will be different.